सत्यनारायणाची पूजा करताना बरीच तरुण पिढी आम्हाला असं म्हणते की तो कृष्ण, त्याला 16,118 बायका, वर त्यांनी राधा ठेवली जिचं लग्न केलं, म्हणजे या भाषेत बोलतात बरं का, खूप खराब भाषा आहे. म्हणजे तुम्हाला पटतं का असा आदर्श देव आम्ही मानावा का? पण मुळामध्ये आम्हाला कृष्ण समजला नाही, आम्हाला गणपती समजला नाही, आम्हाला विष्णू समजला नाही, आम्हाला त्याचे अवतारच समजले नाही. तर 16,118 बायका म्हणजे काय हो? आता तुम्ही मेडिकल फील्डमध्ये आहात, आयुर्वेदामध्ये ज्या नाड्या आहेत त्या तेवढ्या सांगितल्या गेल्या आणि त्याच्यातून एक रक्ताची धारा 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 राधा वाहते आणि त्या धारेला तो कृष्ण आकृष्ट होतो. कृष्ण म्हणजे हृदय आणि 16,118 म्हणजे नाड्या, राधा म्हणजे रक्ताची धारा. तो कृष्ण तुमच्यात पण आहे, तो कृष्ण माझ्यात पण आहे. मला सांगा, युगे 28 विटेवरी उभा करकटावरी ठेवून या, मग तो युगे 28 तो पलंगावर का उभा नाही, तो खुर्चीवर का उभा नाही, तो विटेवरच का उभा? कारण त्याच्यातनं हेच सांगितलंय की तुमच्या प्रत्येक घराच्या विटेवरती हा पांडुरंग उभा आहे. मग पांडुरंग का उभा आहे? पुंडलिका भेटी परब्रह्म आले. पुंडलिक काय करत होता? तो त्याच्या आईबापाचे हातपाय दाबत होता. ते भजन करताना पांडुरंग आल्यानंतर आईबापाला महत्व देऊन त्यानं वीट भिरकावली आणि त्या विटेवर त्याला थांबवला. जोपर्यंत तुमच्या या भारत देशामध्ये किंवा जगामध्ये आईबापांची सेवा घडेल तोपर्यंत तो पांडुरंग त्या विटेवरच उभा राहील. आणि म्हणून तुमच्या घरात जर तुमच्या आईवडिलांची सेवा झाली तर तुमच्या घरातल्या प्रत्येक विटेवर पांडुरंग उभा आहे. त्यासाठी तुम्हाला पंढरपूरला जायचीच गरज नाही.